बारीकसो कार्यक्रम ऑटर आश्रा जो ऑर्डर तीन लाख पन्नास हजार पहिली टेस्ट घेऊन आमेले दुसरी सरपंच असा बालाजी गावचे देशपती नाईक सरपंच संदेश आणि सरपंच रोहित आणि जो ऑर्डर तुम्ही खबर असे पहिली पंच्याहत्तर हजार तुमच्या अकाउंटात येतो त्याचे काम केले म्हणत दुसरे पंच्याहत्तर हजार रुपये पण एक काम करा सांगा पैसे मेळात म्हणून घेऊन तसे खाऊ नका किंवा त्या घरात मोडा पैसे मागी किती करता माझी घराचा सोप उरता पैसे जर घरा जर मोडले जा कमी पैसे परत भरपचे ना ते फेड पैसे मिळतात

त्या एकोणा पहिले तर घरन समजे उपस्थित फोटो फोटो काढून मे दुसरी उरलेले पंच्याहत्तर हजार पेटले आणि ते आणि काम जर असं जाईल शाळे ह्या बसा मेळचे आम्ही एक मनी दिसले कोण असेल दोघ जण असतात ते हिर काम करत असे तसे करून ते करून घ्या म्हणजे सगळे ऑर्थरेटिक दोघी जण कोण झाले एक्सपार झाले ਇਹ ਕਾਜ ਜੇ ਕੋਈ ਨਾ ਲੱਭੇ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਉਹ ਲੈਣੇ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਪਾਇਦਾ ਤੇ ਨਾ ਵਾਜੇ ਤੇ ਚੀਜ਼ ਕੋਈ ਲੱਭੇਗਾ ਬੁਰਗਾ ਦਾ ਵਾਚੀ ਨੂੰ ਕਰੇ ਤੇ ਉੱਤੇ ਲੱਗਣਾ ਨੇ ਕਿ ਕੋਈ ਕਾਗਜ਼ ਹਾਸਾ ਕਿ ਜੇ ਜਾਇ ਪੱਤਰ ਡਾਕੂਮੈਂਟ ਤੇ ਡਾਕੂਮੈਂਟ ਨੇ ਆਪੀ ਚੇ ਬਟਾ ਜੇ ਤੇ ਅੰਮਰ ਵਜਨ ਦੇ ਗਿਆ ਤੇ ਫਟਾਫਟ ਜੇ ਅਸਾ ਕੰਪਲੀਟ ਕਰ ਸਕਦਾ ਹੈ ਜੇ ਉਸ ਨੂੰ ਇਹ ਆਲਗ ਦੀ ਤਰਜ਼ ਨਾਲ ਖਾਸ ਤੇ ਕਹੋ ਨਾ ਨਾ ਰਾਬਾਤ ਅਰਾ ਕਾ ਵਿਚਾਰ ਆ किती असा ही ऑर्डर घेऊन तुम्ही पणजे ओबीसी कॉर्पोरेशन वचपूक आणि ते तुम्ही वच करता इझी पडत म्हटलं आणि ते मागे मारगाव हाणून पणजे वता पणजे मागीर परत हाडून उरता ही ऑर्डर जर पणजे घेऊन वत जर पास जाता त्या सांगता ॲप्लिकंटानच जाय जयंती शिवनाथ न a que coñecen ou coñecen da

चंद्रकांत गोविंद सतरकर गजानन रामराव देसाई पुरसद सिद्ध लंबो

अटल आश्रा योजनेच ऑर्डरी आमच्या मतदार मतदारसंघाच्या बेनिफिशरी दिले असा ह्या ऑर्डरीचे विशेष म्हणजे सांगता मुद्दाम करून की हा ओबीसी कॅटेगरीच्या लोकांना दिल्ली आता ऑर्डरी एक विषय असा तसं की एक लाख पन्नास हजार रुपये हे मेटा घर रिपेर करून पहिली पंच्याहत्तर हजार रुपये मेळात आणि ते यूज केले उपरांत परत ते युटिलायझेशन सर्टिफिकेट आल्या उपरात उरलेल्या पंच्याहत्तर हजार मेळटा ही सरकाराची योजना असा आणि त्या खात्न आमच्या प्रायोरिटीचे दिल्ले असा सरकारान हे आणि बाकीचे कोणाचे उरल्या पण तेवूय आम्ही फॉलो अप करून तेवूय ऑर्डर त्यांना मेळटल्यो त्या म्हाका एक दिसता कितें की, की लोकांनी सगळ्यांनी हे प्रॉपरली घराक यूज करचे पैसे आणि उरलेले बेनिफिट पैसे ते घेऊचे अशी माझी विनंती आसा तुमच्या माध्यमांतल्यान सांगपाक सोदता जे कोणाचे पण उरल्या आणि कोणाक जे पण ते बेनिफीट घेऊन अश्राचे त्या लोकांनी आमच्या ऑफिसाक संपर्क साधून फॉर्म मी ते ऍप्लिकेशन भरून ते बेनिफीट घेऊचे अशी विनंती असा